आज सकाळपासूनच्या दिवसभरातील झटपट ठळक बातम्या. पर्यटकांसह कोसळला कुंडमळाचा 35 वर्षे जुना पूल. इंद्रायणीत अनेक वाहून गेले, 52 जणांना वाचविले. पुणे जिल्ह्याच्या मावळ तालुक्यात पर्यटकांवर घाला. पावसाळी पर्यटनाचा अतिउत्साह बेतला जीवावर. पाणी बघण्यासाठी प्रवेशबंदी असलेल्या पुलावर 100 ते 150 पर्यटक चढले. दुचाकी गाड्याही चढवल्या. पत्नीच्या बर्थडेसाठी गेलेले यवतमाळचे कुटुंब केदारनाथला हेलिकॉप्टर अपघातात ठार. घ्या पैसे करा पेरणी, राज्याचा कृषी कर्ज टक्का वाढला, 5 वर्षात दुप्पट वाढ, 74% वाटा अत्यल्प भूधारकांचा. आगामी निवडणुकीत युतीबाबतचा निर्णय स्थानिक पातळीवर घेणार, शरद पवार यांची घोषणा. पक्षाच्या वर्धापन दिनानिमित्त संकल्प शिबिर. शेतकरी कर्जमाफीसाठी उच्चस्तरीय समिती नेमणार, मंत्री उदय सामंत यांची माहिती. अहमदाबाद विमान अपघातातील 47 मृतांचे DNA जुळले. राज्यात अनेक पूल धोक्याचे, वर्धा नदीवरून जीव मुठीत घेऊन प्रवास. पुलाचे लोखंडी अवशेष पाण्याच्या खोलीमुळे बचाव कार्यात अडथळे. कुंडमळ्यात रात्री उशिरापर्यंत NDRFची 2 पथके कार्यरत. चटईवर झोपतेय सोनम, थोडासा आवाज झाला तरी दचकून उठते. संतोष देशमुखांची मुलगी नीट उत्तीर्ण, वैभवी होणार डॉक्टर. वन विभागाकडे पुरेशी रोपेच नाहीत, 10 कोटी झाडं लावणार तरी कशी? शासन आदेशात वास्तव, लहान रोपे लावून नाही फायदा, कसा पूर्ण होणार वायदा? नीटमध्ये गुण वाढवून देण्याचे आमिष दाखवून फसवणूक, दोघे जण अटकेत. CBIने केली कारवाई, दोन्ही आरोपी सांगली सोलापूर जिल्ह्यातील. आषाढीनिमित्त भुसावळहून पंढरपूरसाठी मोफत रेल्वे सेवा, अनारक्षित स्वरूपात चालवण्यात येणार गाडी, त्याच दिवशी रात्री परतीचा प्रवास. वीज कोसळून एकाच कुटुंबातील 3 जण ठार, चाळीसगावजवळील कोंगानगरातील घटना. अश्व धावता रिंगणी नाचे विठू काळजात, संत निवृत्ती महाराज पालखीचे दातलीत पहिले रिंगण, माऊलींच्या गजराने दुमदुमला आसमंत. भुजबळ म्हणतात पालकमंत्रीपदात रस नाही, शहरातील वाहतूक व्यवस्था सुधारणेवर केली चर्चा.